तर मित्रांनो, आपल्याला आत्ता जेवणाचा डबा घेऊन आलेली आमची माघारीन आणि आपण आता सगळेजण एकत्र जेवणाला बसणार आहोत.
चटणी आणि भाकरी, भेंडी आणि चटणी. कांदा बरोबर आणलेला नाही, कारण का रानात कांदा लय भारी लागतो, पण चटणी आणि भेंडीची भाजी आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यांचं स्वागत करून आजच्या दिवसाच्या अगदी पहाटेच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, गावाकडची सकाळ झालेली आहे, कोकणात अगदी काय आलं आहे, सूर्यकिरण उगवलेले आहेत आणि आत्ता आपण निघालो आपल्या कामाला. परंतु पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी लॉक टाकतो, कारण का मध्ये काही दिवस लॉक टाकायला वेळ भेटला नाही, काही थोडंसं इकडे तिकडे कामाच्या गडबडीत असल्यामुळे कधी कधी लॉक टाकायला वेळ भेटत नाही. परंतु आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर नवीन लॉक घेऊन येत आहे आणि लॉक म्हणजे काय आहे तर आम्ही आता बागेत चाललो आहे, मस्तपैकी सुपारीच्या नारळीच्या बागेत चाललो आहे आणि जाता जाता तिकडे आजूबाजूला काय आहे आपण बघूया जरा आणि आजचा थोडासा आजचा दिवस कसा आपला जातोय ते दाखवणार आहे. तर सुरुवातीला पुन्हा एकदा सांगतो की चॅनलवर कोण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन दाबा ऑल करा आणि व्हिडिओ मात्र सगळ्यांना शेअर.
मित्रांनो, आग्राकडे जाताना हा आपल्याला अगदी सताई देवीचा मार्ग लागतो आणि देवीचं मंदिर आणि बाजूला धर्मशाळा आहे, जी येणारे भाविक असतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी. आणि ही बघा, ही धर्मशाळा अगदी कित्येक वर्ष बांधलेली आहे, पाण्याची टाकी वगैरे संपूर्ण आहे. हा चौत्रा आहे जिथे यात्रा भरली जाते, माहिती आहे ना तुम्हाला, यात्रा आपण दाखवलेली आहे. आणि बरोबर या रस्त्याच्या इकडून जाताना अगदी डाव्या बाजूला, मी मोबाईल पकडला, डाव्या बाजूला बरोबर मंदिर आहे रामेश्वरचं, जिथे आपण तीर्थ घ्यायला जात असतो. आणि आता आपण खाली जाणार आहोत या मार्गाने.
तर मित्रांनो, आपल्याला आत्ता जेवणाचा डबा घेऊन आलेली आमची माघारीन आणि आपण आता सगळेजण एकत्र जेवणाला बसणार आहोत जेवायला. ते बघा, गावच्या पद्धतीत डोक्याला फेटा बांधलेला आहे आणि वरती घमेलात टिफिनी डब्या जेवणाच्या दुपारच्या टिपणी आणलेल्या आहेत आणि आत्ता आपण जेवायला बसणार आहोत. तर हे बघा, डबे घेऊन आलेले आमची माघारीन बाय जेवणाची आणि खूप वनभोजनसारखं आपल्याला आज जेवण करायला भेटणार आहे. बघूया किती मंडळी आहे आता जेवायला आपल्याबरोबर सोबत.
आता आम्ही समोर आग्रातून खाली येतो आणि ही सालविधानची आगर म्हणजे बाग आहे. आणि ही बघा पूर्ण भरलेली बाग आहे, नारळी सुपारीनी भरलेली बाग. सुपाऱ्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. हे बघा, सुपाऱ्यासुद्धा आलेल्या आहेत नारळावरती. आणि ही संरक्षण करण्यासाठी एक आपल्याला संरक्षण शिपाई ठेवलेला आहे, तो बघणार आहोत आपण शिपाई. आणि हे बघा, ही संपूर्ण खालपर्यंत बाग आहे, अगदी नदीच्या किनाऱ्यापर्यंत. खाली नदीचा किनारा आहे आपल्याला, बाजूला नदी, छोटीशी नदी वाहते, जोग नदीमधून या नदीचं नाव आहे. आणि ही जबरदस्त अशी सजवलेली त्यांनी बाग आहे.
हा शिपाई आहे आग्रातला. कोण आग्रात आला चोर पण घुसू शकत नाही, कारण का चोराला पकडण्यासाठी अगदी तयार करून ठेवलेलं आहे दादानी, साळवी दादानी याला. अगदी असा असा तसा तयार करायला नाही, कोण आला की लगेच मालकाला इशारा देतो भुंकण्यातून. हां बरोबर सांगतो हा बघा. हो दादा, या सुपाऱ्या कच्च्या आहेत की अजून पिकायला लागल्या? सुपाऱ्या कच्च्या आहेत की पिकायला आल्या आहेत आता?
लागल्या पिकाय थोडा थोडा.
थोड्या थोड्या पिकायला लागल्यात. ते आपल्याला समोर दिसत आहेत ना गोल टोपी कॅप्टन घालून, कॅप्टनची टोपी घातली ना ते साळवी दादा आपले, संजय साळवी. आणि त्यांचा हा आगर आहे पूर्ण आणि मस्तपैकी आगर बघा सजवलेला आहे, सगळा चकाचक केलेला दिसतोय. हा किती दिवस लागले दादा आगराला तुम्हाला हे सगळं साफ करायला?
साफसफाई तरी पण 5-6 दिवस गेले.
5-6 दिवस गेले ना?
माणसं केलेली होती.
माणसं किती गेलीत?
तरी पण 25 माणसं लागतात बाहेरची ना, आम्ही ते दोघं जण असतो.
हा बघितलं तर मंडळी, आपण बघतोय की सगळा चकाचक केलेला आगर दिसतोय. आणि अशी आगराची म्हणजे लक्ष्मी म्हटलं जातं, जसं हात फिरे तिकडे लक्ष्मी फिरे, आणि दुसरं काय म्हणतात ते तोंड फिरत तिकडे अवदसा फिरा, असा डायलॉग आहे ना मराठीत मित्रांनो.
अवदसा.
तर तो डायलॉग आहे बघा अगदी चकाचक. आता हे पाणी लावायचं बाकी आहे आणि त्यासाठी इकडं ही बघा ही विहीर सजवली जाते, म्हणजे जशी नवरीला कशी नटवतो तशी हिला नटवायला पाहिजे आपल्याला, आता सजवायला पाहिजे. <laughs> जाळीविली तयार केलेली आहे. तिकडे वहिनींची साफसफाई जोरात चालू आहे. हां ते बघा. आणि हा खास करून तुम्हाला दाखवला ना, हा आग्राचा रखवालदार. मित्रांनो हा बघतोय आपण जुना पाट आहे आणि आग्राला पाणी लावण्यासाठी हा पाट अगदी तिकडून आलेला आहे आरपार अगदी, म्हणजे तो पाणी तिकडून आपण जाऊ तिकडे बघायला. धाम का कशाला म्हटलं जातं, कारण इथे एक धाम म्हणून वस्ती आहे आणि ती वस्ती कुठली आहे ती बघायला जाऊ. परंतु हा जो पाट आलेला आहे बांधाच्या खालून, हा बघा हा नाला दिसतोय आणि तो पाट टाकलाय अगदी या विहिरीमध्ये, जी छोटीशी विहीर आहे त्यामध्ये पाणी येऊन तो विहिरीमध्ये पाणी जमा होतं आणि मग ते पाणी आगराला, हे संपूर्ण मी खाली दाखवलं ना तुम्हाला, त्या आगराला पाणी अगदी पुरवठा केला जातो त्याच्यामध्ये. आणि दादा राखण कधी देता हो तुम्ही?
राखण मे मध्ये,
म्हणजे कधी? मे मध्ये?
मेच्या एंडिंगला, म्हणजे आपला देवलात राखण देऊन झाल्याच्या नंतर मग कधी देऊ शकतो, म्हणजे पावसामध्ये.
हां, अच्छा. मित्रांनो बघतोय आपण की या आग्रामध्ये एक राखण म्हणजे पद्धत असते जुनी, पूर्वी फार पद्धती होत्या, आता आता कमी झालेल्या आहेत, परंतु राखण म्हणजे त्याला कोंबडा बिंबडा काय नारळ वगैरे जे असतं हा दिला जातो. आणि त्या आग्रातला म्हणजे जो इथला जागा मालक असतो तो इथे त्या आग्राचं रक्षण करायला पाहिजे, संरक्षण करायला पाहिजे, म्हणून त्या निमित्ताने अगदी ही पद्धत आहे जुनी, ती पद्धत ती पद्धत अशी केली जाते, राखण सुद्धा दिली जाते आग्रासाठी. तर मित्रांनो आपलं काम चालू आहे इकडे विहिरीचं, आणि विहिरीचं काम करण्यासाठी खास करून आग्रात आलेलो आहे. परंतु आग्रात आल्याच्या नंतर नाहीतर आपण मज्जा घेण्यासाठी किंवा जो आनंद लुटण्यासाठी एक सहल किंवा पिकनिक म्हणून होते, आणि त्यानिमित्ताने आपण बघतोय की ही बघा, हे अगदी शेपूट पूर्ण पिवळं पिवळं झालेलं आहे, म्हणजे सुपारी तयार होण्याच्या मान्यतात आलेली आहे. ही बघा,
फिरवून टाकलं आधी.
हे बघा अगदी ह्याला केलटी वगैरे, कारण हा पिवळा झालेला आहे, त्याला दादा केलटी वगैरे झुजतात ना हो ह्याच्यात
हो, पण त्यांच्या इकडे काय सुचत नाही, काय कळत नाही.
रस वगैरे. हा, हे बघा केवढा शेपूट आलेला आहे. जवळजवळ एका शेपुटामध्ये नाही म्हणाय गेला तरी 501 सुपाऱ्या असतील, एवढं मोठा शेपूट आहे. शेपूट म्हणतात याला, खास करून शेपूट नाही, कुत्र्याची शेपूट वगैरे नाही. आपलं काम चालू राहणार आहे. आणि आपण आग्रात सुद्धा आलेलो आणि पाठीकडे माझ्या अगदी असंख्य अशा ना सुपारीच्या फोपली दिसत आहेत आपल्याला. आणि खरोखर कोकणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या कोकणामध्ये सुपारी, नारळी आणि ही उंच उंच झाडं, उंच उंच या गगनाला भिडणारी अशी ही सुपारीची झाडं, हेच कोकणाची खरी संपत्ती आहे. जसं काश्मीर ही भारतातली एक आपली संपत्ती आणि निसर्गाचा देखावा म्हटला तसाच कोकण हा निसर्गाचा एक देखावा आहे आणि तो आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु तो आपण जतन केला पाहिजे, ठेवलं पाहिजे. कुणी जागा जमिनी न विकता आपल्या जमिनीमध्ये बऱ्यापैकी चांगली लागवड केली पाहिजे आणि जमिनी विकून आपण गुलाम झालं नाही पाहिजे, तर आपलं अस्तित्व किंवा आपली जमीनदारी घालवली नाही पाहिजे. आपण स्वतः मालक आहोत या जमिनीचे, हेही गोष्ट लक्षात ठेवायची आहे मित्रांनो. आणि ही खास करून माझी सूचना आहे आणि तुम्हाला हा संदेश आहे खास करून, त्यामुळे जमीन कोणी विकायची नाही, अशीच जमीन टिकवून अगदी जिथे जशी लागवड होईल त्याप्रमाणे आपण करायचं आहे. आणि वनभोजनसाठी आता बसणार आहोत, कारण कामानिमित्त पिकनिक पण झालेली आहे आणि वनभोजन, कारण आपण माहिती आहे ना पूर्वी शाळेत मित्रांनो लहानपणी वनभोजन करण्यासाठी आग्रात आणि नदी बिदीवर जायचं, तसंच आपण आत्ता आलेलो आहे आग्रात वनभोजनसाठी. आणि हे बघा जेवणाचे डबे बिबे उघडलेले दिसतात आपल्याला.
अगदी सगळी मंडळी इकडे तयार झालेली आहे. दादा तिकडं नदीतून पाणी आणलेलं आहे, नदीचा गारेगार पाणी,
पियाला आणलाव ना?
नको
शुद्ध फिल्टरचं पाणी आणलेलं आहे, हात धुवायला सुद्धा आणि पियाला सुद्धा.
तुला पाहिजे
भेंडी आणि चटणी, कांदा बरोबर आणलेला नाही कारण का रानात कांदा लय भारी लागतो, पण चटणी आणि भेंडीची भाजी आहे. आणि ही बघा ही सागोती,
हे घ्या. साग.
ही सागोती हो, सागोती म्हणजे काय माहिती आहे काय?
त्यांना नका देऊ
बर्गर काय रे?
सोयाबीन
सोयाबीन.
सोयाबीन, हा त्याला सागोती म्हटलं जातं.
त्यांना नका देऊ.
हे बघा
शाकाहारी
हे घ्या भाजी द्या.
शाकाहारी सागोती. आणि काय देतंय बघा मांगारी, काय काय देतंय, बटाट्याची भाजी आणलेली आहे.
वाढी का?
तर इकडं दादा पण बसले, दादांच्या आग्रात आलोय वनभोजन करायला, खास करून संजय दादांच्या आग्रात. हे बघा,
हा ठेवतोय ठेवतोय.
तर ही अशी आग्रात आल्या वाडी ठेवायला लागतं. हे बघा खास करून म्हणजे त्या तिथल्या जो इथला जागा मालक असतो ना त्यासाठी असते ही. हे बघा अशी पद्धत आहे आपल्या या कोकणामध्ये आणि ग्रामीण भागात.
दे दे तसं.
तर म्हणून म्हणतो मित्रांनो, कोकणामध्ये जेवण्याचा आनंद आणि या आग्रात बसून लाल मातीत खाण्याचा आनंद जो आहे ना तो वेगळा आहे.
मिठल आधी टाकायची आहे ना इथं नंतर.
तर मित्रांनो दिवसभराचं काम नाही, हा वेदीचं जरा प्लास्टर झालेला आहे आणि आत्ता आपण निघणार आहोत, घरी जायची निघायची तयारी झालेली आहे.
नाही दुसरी बाग आहे ना ही बघू मग तुझं टाकू नका.
पण जाता आता बघूया, आपल्या इथे एक धामावरचं घर आहे आणि धामावरती ती वाडी, छोटीशी वाडी आहे, म्हणजे वस्ती आहे. आणि ती वस्ती खास करून किती कैक वर्ष म्हणजे फार वर्षापूर्वी अगदी ते लोक इथं राहायला आलेले आहेत आणि त्यांचा इथे <clears throat> फार वर्षापूर्वी इथे राहायला आलेले आहेत. तर त्यांचा आगर वगैरे सगळं म्हणजे जी बाग वगैरे आहे ती सगळी तिथेच आहे आणि त्यामुळे काय तो एक धाम म्हणून प्रसिद्ध आहे. तर बघूया आपण कशा प्रकारे ते धामाचं तिथं घरं वसलेले आहेत ती. तर मित्रांनो आत्ता आपण आलोय धामावरती आणि ती कौलारू अगदी घरांची टोकं दिसतात आपल्याला. एक दोन घरं आहेत आणि या दोन घरांमध्ये 5 ते 6 5 बिराडं आहेत. त्यापैकी 5 बिराडं आता काही खाली राहतात. साळवी परिवार म्हणून आहे आणि ह्याला खास करून धाम म्हटलं जातं. अगदी सताईदेवी मंदिराच्या बाजूलाच ही वस्ती वसलेली आहे आणि ही वस्ती धाम म्हणून का म्हटलं जातं, कारण इथं धामणदेवी म्हणून एक प्रसिद्ध पूर्वीपारपासून धामणदेवी म्हणून अगदी या जंगलामध्ये राहणारी असायची आणि ती धामणदेवीच्या नावावरून त्याला धामावर असं म्हटलं जातं. म्हणजे आम्हाला लहानपणापासून जिथून जन्म झाला आहे तिथून धामावर अशी कथा, धामावर असं नाव प्रसिद्ध आहे, असं प्रचलित आहे असं आम्हाला सांगण्यात आलं आहे आणि त्यामुळे इथे धामावर असं म्हटलं जातं. ही वस्ती आहे कोंगळे गावापैकीच साळवी परिवार म्हणून. बघितलं तर आपण खालून आलो आता आणि फ्रेश झालो, म्हटलं आंघोळ बिंघोळ करूया, कारण दिवसभर कामात असतो ना आणि कामात असल्यामुळे काय घाम बीम येत असतो, कारण गरमीचे थोडी ऑक्टोबर हीट पण असल्यामुळे काय होतं की गरमी होत असते. परंतु आजचा व्हिडिओ आपण बघितलात, अगदी संपूर्ण बाग वगैरे आणि त्या बागेची कशा प्रकारे मशागत केलेली आहे आणि कशी बाग टिकवलेली आहे. अशीच आपण प्रत्येकाने बाग टिकवावी, असंच आपण नंदनवन फुलवावं, असं सगळ्यांना माझं अगदी जाहीरपणे निवेदन असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बघितला तर मात्र व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि बघायला मात्र विसरायचं नाही हे सगळ्यांना.